आत्ता भर बाराच्या उन्हामध्ये बाहेर जाऊन आले. कसं आहे माहिती आहे का, गेले दोन चार दिवस मी असे परदेशातले काही ब्लॉग्स बघत होते, डेली व्लॉग, आणि ते बघितल्यावर लक्षात आलं की आपल्या इथे सूर्य आहे. व्हिटॅमिन डीचं जाऊ दे, व्हिटॅमिन डी, पण आपल्या इथं सूर्य रोजच्या रोज येतो आहे आणि आपल्याला खरंच त्याची किंमत नाही बरं का. आणि मला इतकं म्हणजे इतकं कसं तरी झालं, बाकीच्यांच्याकडचा पाऊस, वादळ, बर्फ, थंडी, सगळ्यांचे ब्लॉग्स बघून मला इतकं कसं तरी झालं ना, तर मी आज ठरवलं की नाही, आता बारा वाजले असले तरी चालेल, पण त्या सूर्याचं दर्शन घेऊन यायचं आणि त्या सूर्याचा प्रकाश घेऊन यायचा. पण मग ऊन होतं, विमान दिसलं, विमान घरातनं सुद्धा दिसतं बरोबर, ह्या वेळेला विमान येतेच. तर मग म्हटलं की असू दे, आता जायचंच आहे तर डोकं तेवढं झाकावं, म्हणून डोकं तेवढं झाकलं आणि जाऊन आले. असं मस्तपैकी कॉटनची ही ओढणी आहे, डोकं तेवढं झाकलं. पण मी मला तोंड झाकायला आवडत नाही, कारण मला असं वाटतं की नाही, सूर्याचा प्रकाश आपल्या चेहऱ्यावरती सुद्धा पडला पाहिजे. तर आता आधी हा ड्रेस दाखवते आणि मी का गेले ही तुम्हाला सांगते. तर हा एक नवीनच ड्रेस आहे, परवा दिवाळीमध्ये मी हा घेतला होता, काहीतरी पाचशे रुपयाला वगैरे घेतला होता. तर हे बघा, दोन्हीही सेम आहे, छान आहे कापड, कॉटन सिल्कसारखं आहे, दाखवते हे बघा. आणि खाली पण इथे अशी कडा आहे, लेस आहे याला खाली, छान आहे, म्हणजे मस्तच वाटतं हे, असं रिच वाटतं हे घालून गेलं की नाही मस्त वाटतं. आणि उन्हाळ्यात पण छान आहे आणि थंडीत छान आहे, मुख्य म्हणजे अंगभर आहे, त्यामुळे आपल्याला सूर्यापासून आपल्याला प्रोटेक्शन. मग तुम्ही म्हणाल हे काळं आहे, पण कॉटन आहे, त्यामुळे छान वाटलं मला. मी आज घालून गेले होते, घाबरत घाबरतच गेले होते घालून. त्याच्यावरची ज्वेलरी बघा मी काय घातलेली आहे, ही बघा, बघितलं आहे तुम्ही हे पूर्वी, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. आणि या बांगड्या, म्हणजे असं सगळं मॅचिंगच करून गेले होते. पूर्वी मी फार एवढं मॅचिंग करत नव्हते, होतं सगळ्या गोष्टी, पण असं वाटायचं कशाला, पण आता माझ्या लक्षात आलं की आहे ते वापरून वापरलं पाहिजे, छान राहिलं पाहिजे. मी छान राहिले की तुम्हालाही छान वाटतं, तुम्ही छान म्हटलं की मला छान वाटतं. त्यामुळे रोजच्या दिवसाला मी अशी मॅचिंगच करत असते बघा. आणि केसाचं काय लावले तेही दाखवते बघा.
हेही मॅचिंगच केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी उन्हामध्ये जाऊन आले. कशासाठी जाऊन आले हेही तुम्हाला सांगते. गेले महिनाभर मी एकही साडी विकत घेतली नव्हती, एकही साडी विकत घेतली नव्हती. आणि मग एक नवीन दुकान निघाले, तर मग त्या म्हटल्या, मॅडम आमच्याकडे जरा येऊन तर जावा, नवीन साड्या आहेत, छान साड्या आहेत, परकर वगैरे आणलेले आहेत. तर म्हटलं ठीक आहे. आता माझ्याकडे हा या रंगाचा पेटीकोट जरा खराब झाला होता आणि माझ्याकडे हिरव्या साड्या खूप आहेत तुम्हाला माहिती आहे. तर हा पेटीकोट कॉटन मस्त आहे, अंग भरून आहे, मोठा आहे असा. तर हा दीडशेला. तर हा एक पेटीकोट घेऊन आले जाऊन. हिरवे कितीही कलर असले तरी चालतात. आणि काय आणलं मी तुम्हाला सांगते. आणि मी ही साडी एक आणली, बघा कशी वाटते. मला फार आवडली ही साडी, खूप म्हणजे खूप आवडली ही साडी. ही बघा, एकदम मऊ आहे, छान आहे, मस्तच आहे, डिझाईनसुद्धा छान आहे. आणि मुख्य म्हणजे ह्याला असा पदर आहे, किती छान आहे ना. मी नेसली की दाखवीन तुम्हाला, पण असा हा मस्त पदर आहे. आणि अशी ही छा छान साडी आहे. याच्यावरती हत्ती आहेत, वारली प्रिंटसारखं आहे, पण छान आहे ही साडी, मस्तच आहे, मऊसूत एकदम. तर ही एक साडी आणली. या साडीची किंमत विथ ब्लाऊज आहे दोनशे रुपये. आणि एक साडी आणली. आज मूडच आला होता ना साड्या घ्यायचा, कारण की महिनाभरात म्हटलं आपण खरेदी केलेली नाही आहे साडीची, हे कसं होऊ शकतो. तर आणि एक साडी घेतली, ती दोनशे रुपयाला घेतली. आणि ही साडी घेतली मी तीनशेला. बघा कशी वाटते, ही तीनशेला घेतली. संपूर्ण सेमच आहे, याला काही वेगळा असा पदार वगैरे नाही आहे, पण छान आहे साडी, मला आवडली. आणि आजकाल सगळ्या साड्यांना इतके खराब ब्लाऊज पीस यायला लागलेत, हे असे झिरझिरीत, हे इतके झिरझिरीत खराब ब्लाऊज पीस आहेत, काय करायचं मला कळत नाही. पण हे ब्लाऊज पीस आहेत. आता हे शिवायचा का नाही शिवायचा बघूया. आता आमच्या टेलरिंग मावशीनाच विचारेन, काहीतरी वेगळं करून देत असतील तर मग शिवायचं, मग काय करायचं. त्या काहीतरी असं वेगळं वेगळं करत असतात साड्या ब्लाऊजचं, तुम्हाला माहिती आहे, छान शिवून देत असतात मला ब्लाऊज त्या. तर अतिशय मऊ असं हे कापड आहे, उन्हाळ्यात पण मस्त आहे. आणि मला असं वाटलं की जरा डिझाईन पण वेगळी आहे ही अशी, तर ही मी तीनशेला घेतली. असं एकूण मी आज दोनशेची ही एक साडी, ही एक दोनशेची साडी आणि ही एक तीनशेची साडी, अशा ह्या दोन साड्या घेऊन आले आणि एक पेटीकोट घेऊन आले. तर आज आता मेंदू आत्ता शांत झाला. नाहीतर म्हटलं अरे महिना झाला, एक महिना झाला जवळजवळ मी आज साडी खरेदीच केली नाही, एखादी तरी साडी खरेदी करायला पाहिजे ना, तर नाहीच केलेली म्हटलं. तर आज ही साडी खरेदी करून आलेली आहे, स्वस्त आणि मस्त. अशा ह्या मी <clears throat> साड्या घेत असते. तुम्हालाही मी नेहमी सांगत असते, स्वस्त आणि मस्त साड्या घेत राहा. आणि ह्या साडीला कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडे ॲक्च्युली ब्लाऊज पीस आहे चिकनचा शिवलेला, तर त्यामुळे मला ह्याला बहुतेक ब्लाऊजचा खर्च नाहीच आहे. आणि ह्याच्यावर एवढे कलर्स आहेत ना, तर ह्यातला कुठलाही ब्लाऊज घातला तरी ही साडी छान दिसणार आहे. पण बघूया तरीसुद्धा मूड. आणि छान ब्लाऊज जर का मावशीने शिवून दिला तर मी तुम्हाला सांगेनच की मावशीने असा मस्तपैकी ब्लाऊज याचा शिवलेला आहे. तर बघूया आता काय काय होते. तर अशा पद्धतीने मी आज खरेदी करून आलेली आहे स्वस्त मस्त. आणि महिन्यातनं एखादी पाचशे रुपयाची दोन साड्या म्हणजे काहीच नाही स्वतःसाठी खर्च. तर एवढा खर्च स्वतःसाठी आपण ह्यासाठी नंतर करायला काही हरकत नाही. आपल्यानंतर काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे, पण आपण मात्र रोज आनंदी खुश राहायला पाहिजे. आणि रोज आपण जेव्हा वेगळं वेगळं घालतो ना, त्यावेळेला कसं आहे की आपल्यालाही नवनवीन वाटत असतं, नाही तर तोच तोचपणा येत असतो. कारण घरामध्ये आता माणसं कमी असतात आपल्याला, त्यामुळे मग तोच तोच विचार करत बसण्यापेक्षा आपल्या आजारपणाचा, आपल्या तब्येतीचा, आपल्या म्हातारपणाचा, आपल्या एकटेपणाचा याहून तेहून असा विचार करत बसण्यापेक्षा छानपैकी मी आत्ता गेले होते, बारा वाजता मी गेले होते, आता दीड वाजलेला आहे, दीड तास मी त्या दुकानामध्ये स्पेंड केला आणि भरपूर साड्या बघितल्या. मला पसंत पडल्या नाहीत कुठल्याच, पण ह्या दोन साड्या मला पसंत पडल्या. आणि त्याला मी जा गेल्यावर सांगितलं मला अडीचशेची साडी दाखवायची, त्याच्याहून कमी चालेल, पन्नास रुपये जास्त चालतील, पण त्यापेक्षा जास्तची साडीच मला दाखवायची नाही. तरीसुद्धा त्यानं पन्नास शंभर साड्या माझ्यासमोर टाकल्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या, पण सगळ्याच काही आपल्याला आवडतात असं नाही, त्यातल्या दोनच साड्या मला आवडल्या. आणि मी त्या दुकानदाराला म्हटलं की मी फार चिकित्सा करते का? नाही म्हटलं मॅडम, तुम्ही चिकित्सा तुम्ही जरी चिकित्सा केली एवढं साड्यांचं चॉईससाठी एवढं तुम्ही केलं तरी शेवटी साडी घेऊन गेलात, आणि साडी कोण पे घेऊन जाणार आहे हे कस्टमर आम्हाला कळत असतं म्हणले. आणि तुमची आवड आता आमच्या लक्षात आलेली आहे, तुम्ही आता दोन वेळा आमच्याकडे यापूर्वी आला होतात, तर त्यावेळेला आमचं दुकान एवढं मोठं नव्हतं म्हणले, पण आता दुकान मोठं झालेलं आहे, तर त्यामुळे म्हणले आता नेहमी येत जा इथं. आणि त्यांनाही, त्या माझ्या मैत्रिणीलाही फार आनंद झाला बरं का की आज मी गेले म्हणून.
खरं तर मी अशी दुपारच्या वेळेलाच गेले होते, पण दुपारच्या वेळेला गेलं की साड्या खूप छान दाखवतात ते आपल्याला, कारण की त्यांच्याकडे इतर गिऱ्हाईक नसतं आणि मग त्यामुळे ते आपल्यासाठी वेळ देऊ शकतात. तर अशी माझी स्वस्त आणि मस्त अशी साडी खरेदी आता फॉल पिकोला देणार आहे. तुमच्याकडे फॉल पिकोला किती घेतात माहीत नाही, आमच्याकडे काहीतरी समथिंग पन्नास वगैरे घेतात वाटतं, माझ्याही काही लक्षात नाही, कारण एकदमच आपण सगळे पैसे देत असतो. तर आता लगेचच फॉल पिकोला देऊन येते. आमच्या घरासमोरच आहेत, टेलरिंग मावशीसुद्धा घरासमोरच आहेत. इकडच्या बाजूला फॉल पिको, इकडच्या बाजूला टेलरिंग मावशी, इकडच्या बाजूला ज्वेलरी चं दुकान आहे. असं सगळं असं मार्केट प्लेसमध्येच आमचं घर झालेलं आहे. पूर्वी खरं हे असं ह्याच्यात होतं, शेतात घर होतं, पण हळूहळू इतकी इथे वस्तू वा वस्ती वाढली ना की घरं वाढली घरं वाढली, त्यामुळे मागणी तसा पुरवठा, तसं ह्या सगळ्या सोयीसुद्धा वाढायला लागल्या. घराजवळच सगळ्या गोष्टी मिळतात, घराजवळच सगळेजणं असतात, म्हणजे मा त्याच्यासाठी कुठेही काही बाहेर जावं लागत नाही, फार लांब जावं लागत नाही. आणि मुख्य म्हणजे मी तुम्हाला सांगते की आपलं खूप मन रमतं. म्हणजे आता आपण काय करायचं, ठीक आहे की आमचं क्लिनिक असतं, हे असतं, पण ते सगळं एकसुरी असतं किंवा ते प्रोफेशन आहे आमचं. तर जरी ती सर्व्हिस असली तरी त्याच्यामध्ये त्याच टाईपचे लोक, तेच ते पेशंट वगैरे असं असतं. पण हे इथं सगळं असं गेलं की व्हरायटी मिळते लोकांची, स्वभावाची, गप्पांची, आणि त्यामुळे मी अशी मधनं जात असते अशा ठिकाणी. माझं मनही रमतं, मला आनंदही मिळतो, मला तुम्हालाही साड्या दाखवायला मिळतात की ह्या बघा मी अशा स्वस्त आणि मस्त साड्या घेतलेल्या आहेत, आणि त्यामुळे तुमचा उत्साह वाढतो, तुम्हालाही मोटिवेशन मिळतं की आपल्या घरातल्या साड्या बाहेर काढाव्यात आणि त्या साड्या आपण नेसाव्यात. आणि मी मुद्दाम तुम्हाला अशी ज्वेलरी दाखवत असते, आता ती रिपीट ज्वेलरी आहे खरं तर, पण याच्यावरती मी काय घातलेलं आहे हे तुम्हाला मला दाखवायचं असतं. तर म्हणून अशा पद्धतीने भर दुपारी चांदण्यांमध्ये, सूर्यप्रकाशामध्ये जाऊन मी सूर्याला भेटून आलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण की इतरांचे ब्लॉग्स बघून मला असं हे झालं होतं की काय ही थंडी, काय हा पाऊस, काय हा बर्फ, काय हे वारं, असं सगळेजण दाखवत असतात हो परदेशामधलं. आणि असं वाटलं की अरे आपण एवढं स्वर्गात राहतो, एवढं स्वर्गसुख आहे आपल्याकडे, फारसा पाऊस नाही, फारशी थंडी नाही, ऊन तर काय रोजच्या दिवसाला सूर्यप्रकाश आहे, आणि तरीसुद्धा आपण त्या सूर्याला भेटत नाही म्हणजे काय. तर म्हणून मी आता भर दुपारी जाऊन सूर्याला भेटून आले. व्हिटॅमिन डी मिळते की नाही मला माहीत नाही, पण सूर्याला मात्र भेटून आले आणि मला खूप आनंद झाला.